नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत सत्यनारायणासाठी जो प्रसाद बनवला जातो त्याची रेसिपी शेअर करणार आहे. अचूक प्रमाणामध्ये आणि एकदम सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका स्टीलच्या कढईमध्ये मी 1.25 वाटी गाईचं तूप घेतलेलं आहे. बारीक गॅसवर तूप वितळल्यानंतर त्यामध्ये 1.25 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करतात, म्हणजे शिरा जो आहे तो मऊ होतो एकदम. तर एकदम बारीक गॅसवरच आपल्याला हा रवा जो आहे भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही आहे. थोडासा वेळ लागतो हा रवा भाजायला, पण खूप छान तयार होतो प्रसाद. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी तुम्ही एखाद्या जाड भांड्याचाच वापर करा, म्हणजे करपणार नाही आपला प्रसादाचा शिरा. जवळजवळ 15 मिनटं बारीक गॅसवर मी हा रवा भाजते, तर थोडेसे बुडबुडी यायला लागलेत आणि त्यानंतर एक 10 मिनटानंतर वरती बघा असा तुपाचा थर यायला लागलाय. याचाच अर्थ आपला रवा मस्त भाजलेला आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि मी एकीकडे दूध गरम करायला ठेवलं होतं, तर जेवढं तुम्ही रवा आणि तूप घेणार आहे त्याच्या तिप्पट आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे दूध मी उकळून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक गॅसवर हळूहळू आपल्याला दूध ओतायचं आहे. एकदम दूध ओतायचं नाही आहे, कारण की आपला जो रवा आहे तो सुद्धा गरम आहे आणि दूधसुद्धा गरम आहे. तुम्ही एकदम जर दूध टाकलं तर सगळं अंगावर उडतील आणि भाजण्याची शक्यता आहे. तर हळूहळू करून दूध घालायचं आहे आणि एका हाताने मिक्स करत राहायचं आहे. तर आता दूध सगळं ओतून झाल्यानंतर आपल्याला ते रव्यामध्ये दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धं केळं कापून घातलेलं आहे. तर 1.25 वाटीच्या प्रमाणासाठी अर्धं केळं बरोबर आहे. जर तुम्ही 1.25 किलोचा प्रसाद करणार असाल तर 2 ते 3 केळी तुम्ही घालू शकता त्यामध्ये. केळी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1.25 वाटी मी साखर घेतलेली यामध्ये. सगळं प्रमाण हे 1.25 वाटीच्याच प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. फक्त दूध जे आहे ते आपल्याला तिप्पट घ्यायचं आहे. तर साखर घालूनसुद्धा मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे काजू आणि बदाम घातलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून वरती झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवर एक 5 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर आपली मस्त विरघळेल. आणि आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला बघा मस्त तूप सुटलेलं आहे आता. तर आपला शिरा प्रसादाचा बनवून तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पूड घालायची आहे. तर मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घालूनसुद्धा आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे वेलची पूड आपल्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये. मिक्स झाल्यानंतर वरती झाकण ठेवून फक्त 2च मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ काढल्यानंतर तसंच झाकून ठेवायचं आहे. लगेच आपल्याला ते झाकण उघडायचं नाही आहे. गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटानंतर बघा आपला मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मला तर हा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.